ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. नंदीच्या कानात एखादी इच्छा कुजबुजल्याने ती थेट भगवान शंकरापर्यंत पोहोचते असे मानले जाते. परंतु नंदीच्या कोणत्या कानात म्हणजे डाव्या की उजव्या कानात बोलल्याने व्यक्तीची इच्छा ही पूर्ण होते. इच्छा मागण्याची कोणती पद्धत आहे हे आज आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. विविध सणांचा हा महिना आहेच. याशिवाय या महिन्यात शिवाची केलेली उपासना अत्यंत फलदायी ठरते असे म्हणतात. हिंदू धर्मात भगवान शंकराचे वाहन नंदी याला देखील खूप महत्त्वाचे स्थान आहे. शिवमंदिरात प्रवेश करताच सर्वात आधी नंदीची मूर्ती शिवाकडे तोंड करून बसलेली दिसते. नंदी हा शिवाचा आवडता भक्त आहे. शिवाच्या सेवेमुळे तो सदैव तत्पर असतो. भगवान शिवाच्या द्वारपालचे सेवक म्हणून नंदी शिवाची सेवा करतात. नंदीच्या कानात एखादी इच्छा कुजबुजल्याने ती थेट भगवान शंकरापर्यंत पोहोचते असे मानले जाते. परंतु नंदीच्या कोणत्या कानात म्हणजे डाव्या की उजव्या कानात बोलल्याने व्यक्तीची इच्छा ही पूर्ण होते. इच्छा मागण्याची कोणती पद्धत आहे? जर तुम्ही तुमची इच्छा नंदीच्या कानात कुजबुजली तर ती भगवान शंकरांपर्यंत पोहोचते असे मानले जाते. नंदी हा भगवान शंकरांचा अतिशय आवडता भक्त, त्यांचे वाहन असण्यासोबतच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. भगवान शिवाचे नंदीवर अपार प्रेम आहे. त्यांचे ते सर्व काही ऐकतात. त्यामुळे शिवाच्या पूजेत नंदीला विशेष महत्त्व आहे. भगवान शिवाने त्याला वरदान दिले होते की जो कोणी त्याच्या कानात आपली इच्छा सांगेल त्याची ती इच्छा भगवान शिव नक्कीच पूर्ण करतील अशी नंदीबद्दल श्रद्धा आहे. पौराणिक ग्रंथांमध्येही याचे वर्णन केले आहे. त्यामुळेच आजही भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदींच्या कानात बोलतात. परंतु नंदजींच्या कानात बोलण्याचे काही नियम सांगितले आहे. नंदीच्या कानात शुभेच्छा सांगण्याचा योग्य मार्ग कोणता ते आता आपण जाणून घेऊ. नंदीच्या कानात इच्छा सांगण्याचा योग्य मार्ग आणि नियम कोणते? तर सर्वप्रथम भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करा. यानंतर नंदीला पाणी, फुले आणि दूध अर्पण करा. अगरबत्ती पेटवून नंदीची आरती करावी. नंदजींना कोणत्या कानात इच्छा बोलता येत असली तरी डाव्या कानात इच्छा बोलणे अधिक महत्त्वाचे मानले जाते. नंदीच्या कानात आपली इच्छा बोलण्यापूर्वी ओम हा शब्द उच्चारावा. असे केल्याने तुमची इच्छा भगवान शंकरांपर्यंत लवकर पोहोचते असे मानले जाते.
नंदीच्या कानात इच्छा सांगताना जे काही बोलणार आहात ते इतर कुणालाही ऐकता येणार नाही किंवा त्यांना आवाज तुमचा जाणार नाही हे लक्षात ठेवावे. आपली इच्छा अगदी हळूवारपणे स्पष्टपणे सांगा. आपली इच्छा सांगताना ओठ तुमच्या दोन्ही हातांनी लपवावेत, जेणेकरून इतर कोणीही इच्छा सांगताना पाहू शकणार नाही किंवा तुम्ही काय बोलले हे देखील त्यांना कळणार नाही. कोणाचेही नुकसान होईल, कुणाबद्दल वाईट चिंतने अशी इच्छा मुळीच मागू नये. तसेच इच्छा मागताना चुकीचे वागू नये. नंदीच्या कानात कुणाबद्दलही वाईट बोलू नये. आपली इच्छा सांगून झाल्यावर नंदी महाराज आपली इच्छा पूर्ण करा असे म्हणावे.
याचा अर्थ असा नाही
एकाच वेळी एक इच्छा सांगावी.
की आपला समाज चांगला नाही किंवा आपला समाज कमी आहे.
लोभाला मात्र चुकूनही बळी पडून एकाच वेळी अनेक इच्छा सांगू नये.
आपण सुद्धा सर्वांनी मिळून प्रयत्न करायला हवेत आरक्षण मिळवण्यासाठीही आणि आपल्याला सिद्ध करण्यासाठीही.
मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.